नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी आजचा हा व्हिडिओ जो आहे छोटासा व्हिडिओ बनवला आहे माझ्या बहिणींसाठी आणि त्याचं कारण म्हणजे आजकाल तुम्ही ऐकतच असताल भरपूर एक जुलैपासून खूप छान आपल्या बहिणींसाठी योजना रागव राबवली जात आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर याबद्दल तुम्हाला माहिती झालंच असेल आणि ज्यांना कोणाला जर माहिती नसेल तर त्यांनी खरंच हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण याच्यासाठी आता आपण ही योजना जी आहे ती आपल्याला गव्हर्नमेंटने दिलेली आहे आणि या योजनेचा तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्या जवळपासचं सेतू कार्यालयामध्ये तुम्ही जाऊ शकता. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, तर या अंगणवाडी सेविका ज्या आहेत तर तुम्ही त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही हा फॉर्म जो आहे तो भरू शकता. त्याचबरोबर आपल्याला नारी शक्ती दूत म्हणून ॲप आहे, प्ले स्टोअरला जाऊन नारी शक्ती ॲप नारी शक्ती दूत ॲप हा डाउनलोड करायचा आहे आणि हा ॲप डाउनलोड केल्यानंतर तिथं आपल्याला मोबाईल नंबर, आपला जो आधारला लिंक आहे तोच मोबाईल नंबर तिथं टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तिथं तुम्हाला स्क्रीनवरती पूर्ण त्याचं जे योजना आहेत, ज्या महिलांसाठी ज्या योजना आहेत तुम्हाला इकडे मी साईडला दाखवतीच आहे, तुम्ही इथं नक्की बघू शकता. महिलांसाठी ज्या योजना आहेत तर त्या योजनांबद्दल सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे आणि तिथे जाऊन आपण हा जो आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय आणि त्यानंतर आपण तिथं फॉर्म भरणार आहोत. तुम्ही इथं साईडला बघू शकता, मी दिलेला आहे इथं. तर इथं महिलेचं पूर्ण नाव आपल्याला लागणार आहे, तर आपलं नाव जे आहे ते आधार कार्डनुसार आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आधार कार्डवर जसं लिहिलंय सेम तसंच ते नाव आपल्याला टाकायचं आहे. आणि जर तुमचं लग्न झालेलं असेल लग्न झालेलं असेल तर तुम्ही तुमचं लग्नानंतरचं नाव जे आहे ते टाकायचं आहे. त्याचबरोबर तिथं खाली पुन्हा ऑप्शन येतो की लग्नापूर्वीचं नाव, तर त्यानुसार तुम्ही तुम्हाला इकडे साईडला दिलेलं मी इथं तुम्ही बघू शकता पूर्ण, त्यानुसार आपल्याला पूर्ण फॉर्म जो आहे तो फिलअप करायचा आहे. आणि हा फॉर्म जो आहे तो फिलअप करण्याची डेट काय आहे तर एक जुलैपासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत हा फॉर्म जो आहे तो भरा भरायचा आहे आपल्याला. आणि याचा फायदा म्हणजे आपल्याला आपल्याला हे जे आहे तर दीड हजार रुपयाचा आपला फायदा होणार आहे, आपल्या अकाउंटला दीड हजार रुपये येणार आहेत हा फायदा हे भरल्यानंतर, फॉर्म भरल्यानंतर. आणि हे फॉर्म कोण कोण भरू शकतं तर हे फॉर्म भरायचे कोणाकोणासाठी तर आता ज्यांचं अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे अशांनी हा फॉर्म भरायचा आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्या अविवाहित आहेत लेडीज तर त्यांनी सुद्धा हा फॉर्म भरू शकतात, त्या सुद्धा लेडीज सगळ्या. आणि याची वयोमर्यादा सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. पहिले साठ वर्षापर्यंत होता, आता पासष्ट वर्षापर्यंत आहे. किंवा ज्या घटस्फोटित आहेत त्यांनी सुद्धा भरू शकतात. ज्यांचे म्हणजे ज्या एकट्या महिला आहेत किंवा बाबा त्यांचं मिस्टर वारलेले असतील वगैरे, विधवा महिला, तर अशा महिलांनी सुद्धा हा फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. आणि तुम्ही हे सगळं अंगणवाडीमध्ये नक्की जाऊन ते तिथल्या ज्या लेडीज असतात त्या तुम्हाला नक्की सांगतील, किंवा तुम्ही सेतू कार्यालयामध्ये जा, तुम्हाला तिथं सुद्धा नक्कीच हेल्प केली जाईल. आणि तिथं हे सगळे फॉर्म जे आहेत ते आपण विनामूल्य भरायचे आहेत, कसलीही चार्जेस आपण त्याला भरायचे नाहीये. आणि याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर तुम्ही डोमोसाईल सर्टिफिकेट जे असतं तर डोमोसाईल सर्टिफिकेट त्याच्यावरचं आपण म्हणजे गव्हर्नमेंटनी डोमोसाईल सर्टिफिकेट प्रत्येकच लेडीजला मिळेल किंवा त्याला टाइम पण भरपूर जाईल, तर याच्यासाठी त्यांनी दुसरे ऑप्शन सुद्धा ठेवलेले आहेत. तुमच्याकडे जर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर ते रेशन कार्ड सुद्धा चालू शकणार आहे. आणि आपलं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या आतमध्ये हवं आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्याकडे वोटिंग कार्ड, आता वोटिंग कार्ड तुमचं असेल तर वोटिंग कार्ड सुद्धा चालणार आहे, किंवा पंधरा वर्षापूर्वीचं तुमचं लाईट बिल असेल तर ते सुद्धा तुमचा पुरावा होऊ शकतो, ते सुद्धा तुम्हाला चालणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला आता ज्या आपल्या राज्यातील नसतील म्हणजे परराज्यातून आलेल्या ज्या महिला असतील आणि त्यांनी जर आपल्या आपल्या राज्यामध्ये जर कोणी लग्न केलेलं असेल तर अशा महिलांनी काय करायचं, अशा महिलांना सुद्धा भरपूर प्रश्न पडलेला असेल तर अशा महिलांनी आपल्या पतीची जी कागदपत्र आहेत ती त्याला अटॅच करायची आहेत. तुम्हाला ते सेतू कार्यालयामध्ये पूर्ण सांगतीलच नक्कीच. मी फक्त थोडीफार माहिती देण्यासाठी आणि तुमच्यामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी तुम्ही जाऊन तिथं फॉर्म भरावा यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्की सगळ्यांनी या स्कीमचा फायदा घ्या. खूप छान अशी स्कीम राबवली गेलेली आहे सरकारकडनं. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर आता याच्यामध्ये कोण भरू शकत नाही हा फॉर्म, तर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे, जे I T returns file करतात, अशा महिलांनी अजिबात हे फॉर्म भरायचे नाही. भरतो तो फॉर्म भरताना आपल्याला बँक डिटेल लागणार आहे, त्यानंतर आधार कार्ड लागणार आहे, तुमची जी पण डॉक्युमेंट सगळे तुमचे आहेत तर ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. मी इथं जे दिलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला दिसलेलंच आहे, ते सगळे डॉक्युमेंट आपल्याला पूर्ण अपलोड करायचे आहेत फोटो तिथं. आणि त्याचबरोबर आपलं संमतीपत्र जे आहे तर ते याच ॲपवरती डाउनलोड करायचं आहे आणि त्याची प्रिंट काढून त्याचं तिथं टिकमार्क येतं, तर इथं प्रत्येक याला टिकमार्क करून ॲग्री वगैरे ते पूर्ण आणि तुमची साईन जी आहे ती साईन करायची आहे तिथं आणि ते संमतीपत्र सुद्धा आपल्याला अटॅच करायचं आहे. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा की जेणेकरून भरपूर महिलांना याचा फायदा घेता येईल आणि लवकरात लवकर तुम्ही सेतू कार्यालयामध्ये किंवा एखाद्या अंगणवाडी शिक्षी सेविका ज्या आहेत त्यांची भेट घ्या आणि आपल्या या गव्हर्नमेंटच्या स्कीमचा तुम्ही नक्की फायदा करून घ्या. जी Mukhyamatri yojana राबवली जात आहे ती सगळ्या महिलांसाठी आहे, सगळ्या भगिनींसाठी आहे, तर नक्की सगळ्यांनी याचा लाभ घ्या. तर हे जे दीड हजार रुपये जे आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला पूर्ण तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत, त्यामुळे bank details, I F S C code वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकदम बरोबर फिलअप करा. त्याच्यामध्ये कुठलीही चूक होऊ देऊ नका. तुमचे पूर्ण जे डॉक्युमेंट आहेत सगळे व्यवस्थित भरले गेलेत का याची खात्री करा आणि लवकरात लवकर सगळ्यांनी लाभ घ्या. आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच संपवते. सगळ्यांनी नक्की लाभ घ्या याचा आणि तुम्हाला फक्त जनजागृती करण्यासाठी किंवा तुमच्यापर्यंत ही स्कीम जी आहे पोहोचली नसेल तर पोहोचवण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ तयार केला होता. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.